शुभ सकाळ मित्रांनो, मी Sandesh Kale आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्याला जायचं आहे क्रशरवर. क्रशरवर जाऊन कार्डवर भरायचं आहे. आज आपण निघाला उशिरा, म्हणजे दहा वाजले, दहा वाजता आपण निघालो आहे. जाऊन डबल भरायचं आपल्याला. चला तर मग निघूया. मित्रांनो, ह्याला निवळी घाट म्हणतात. या जंगलात एक मंदिर आहे, साईडला धबधबा आहे, बघू शकता तुम्ही. हे मंदिर कुठचं आहे मला माहीत नाही, पण रस्त्यावरून दिसायला एक नंबर वाटतं, मस्त वाटतं. कधी तुम्ही बघितलात तर बघाच. हे खाली शेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा आत्ता लागला देवरुख रोड, बावनतून राईट मारून. हा मित्रांनो, देवरुखला जाईपर्यंत रस्ता हा असाच आहे, एकही स्पीड ब्रेकर नाही की एक खड्डा नाही. मस्त रस्ता आहे, प्लेन एकदम वळणावळणाचा रस्ता आहे. लेवल मात्र एक नंबर, रस्त्याचं कामच क्वालिटी आहे. पोटातलं पाणी हलत नाही म्हणतात ना, तसा रोड आहे. रत्नागिरीतल्या जिल्ह्यातला हा एक नंबर रोड आहे, मस्तपैकी रोड आहे. तर आपण आनंद घेत जाऊया. आपण आलो आहे क्वारीत. क्वारी बघू शकता तुम्ही, भरपूर मोठी आहे, पण आपला काही उपयोग नाही, कारण आपल्याला जो पाहिजे साईजचा तो डबर नाही, बारीक डबर आहे. चला तर मग आपण दुसऱ्या क्वारीत जाऊया, तिकडे बघूया आपल्याला मिळतो काय.
आता मित्रांनो आलो आहे आपण दुसऱ्या क्वारीत. ही घोडवलीला आहे. घोडवलीला आपण क्वारीमध्ये आलो आहे. आपल्याला इथे हव्या हवा असणारी साईज मिळते. ते आपण गाडी भरायला लावले. जे सी ऑपरेटरला सांगितले जेणेकरून डबळ सावकाश टाकायला गाडीमध्ये, कारण काळा दगड असल्यामुळे त्याला धार असते. सावकाश एकदम टाकायला सांगितले. आपण गाडी भरून निघूया मग हळूहळू. आता आपण गाडी भरून बाहेर काढलेली आहे. क्वारीतला रस्ता म्हणजे सेमच, काय फरक नाही. तुम्ही बघू शकता गाडी हलत टुलत एकदम बाहेर येते. त्यात टायराला दगड लागण्याची भीती असते. क्वारी बघा खाली आहे. असं गोल राऊंड आम्ही खाली येतो क्वारीत भरायला. फक्त दगड वगैरे बघायला लागतो, कारण टायरांना वगैरे लागतो. टायर पंक्चर वगैरे झालं तर डोक्याला ताप. परत आप डबर भरून गाडी बाहेर काढलेली आपण. मेन रोडला आलो आहे आपण. मेन रोडला थांबलो आहे. बघायला लागतो डबर एखादा खाली पडतो आहे की नाही तो. जे सी बीने भरलेली गाडी आहे, त्यामुळे लक्ष ठेवायला लागतं. डबर जरा जास्तच झाला आहे. जे सी बीनं टाकल्यामुळे कमी जास्त होतोच, त्यामुळे चालतं याला. चला तर मग निघूया आपण पुढे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.